आवाज सुनता हर किसी की, नाही भूला कौन वो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग-36मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. चला तर पाहूया भाग-36मध्ये सेल्समन होणे, सेल्समन होईल काय, संपादक होईल काय, लेखक होईल काय, लिखाण पुस्तक रूपाने प्रसिद्ध करेल काय, पुस्तक प्रकाशनाचा व्यवसाय, डॉक्टर होण्यासाठी काही मुद्दे, डॉक्टर होण्याचे योग, जातक डॉक्टर होणार का, कन्सल्टन्सी, वकील किंवा वकिलाची नोकरी, डॉक्टर वकिलाचा व्यवसाय करेल की वकिलाची नोकरी करेल की वकील होईल, कला व्यवसायात नाव, लौकिक, प्रतिष्ठा, प्रगती प्राप्त होईल का, नाटकामध्ये, सिनेमामध्ये, कला व्यवसायामध्ये प्रगती होईल का, कला व्यवसाय आणि त्यातून अर्थप्राप्ती होईल काय, गायन, गायनकला, गायकाची प्राप्ती, संगीतात करिअर होईल काय, व्यवसायात परदेशी मदत मिळेल काय, व्यवसायात परदेशी बँकेकडून मदत मिळेल काय, आंतरराष्ट्रीय पातळीवर व्यापार, आयात निर्यात व्यवसाय होईल काय, ज्योतिष शिक्षण, सफल ज्योतिषी होईल काय, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट किंवा NA certificate मिळेल काय, करारासंबंधीची माहिती, जन्मपत्रिकेवरून व्यवसाय कसे ठरवावे, सामान्य परिस्थितीतून श्रीमंत होण्याचा योग आहे का, अशा पद्धतीची माहिती कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला समजू शकते. भाग-36मध्ये एवढीच माहिती. भाग-37 घेऊन लवकरात लवकर हजर होईल. तोपर्यंत धन्यवाद.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.